महाराष्ट्रात थंडीची तीव्रता काहीशी कमी झाली असून या आठवड्यात काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दक्षिण भारतात धडकलेल्या फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात रविवारी 1 डिसेंबरला काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. आता 2 डिसेंबर आणि 5 डिसेंबर दरम्यान दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणातल्या काही भागांमध्ये विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची आणि काही ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. त्यासाठीच 3 डिसेंबरला सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला, तर 4 डिसेंबरला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान फेंगल चक्रीवादळाच्या तडाख्यामुळे तामिळनाडू आणि पुदुच्चेरीत पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुदुच्चेरीत पावसानं 30 वर्षातला विक्रमही मोडला. 30 नोव्हेंबरला रात्री हे चक्रीवादळ पुदुच्चेरीजवळ किनाऱ्यावर धडकलं. वादळाचा प्रभाव केरळ, आंध्र प्रदेश आणि रायलसीमा भागातही दिसून येतोय. या प्रदेशातून होणाऱ्या हवाई आणि ट्रेन वाहतुकीवरही परिणाम झालाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार चक्रीवादळाची तीव्रता आता कमी झाली आहे, मात्र ते पूर्णपणे शमलेलं नाही. वाऱ्यांची तीव्रता आणि पावसाची शक्यता पाहता हवामान विभागानं उद्या 2 डिसेंबरसाठी केरळला रेड अलर्ट दिलाय, तर तामिळनाडू आणि दक्षिण कर्नाटकात ऑरेंज अलर्ट दिलाय. रायलसीमा आणि कर्नाटकच्या किनारी भागात येलो अलर्ट दिला आहे.